Solapur शहरातील जोडभाईपेठ आणि विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार सिद्धनाथ उर्फ डेक्या उर्फ ढेप्या उर्फ डीके गंगाधर बंडगर, वय 21, राहणार मड्डी वस्ती, भवानीपेठ याला एमपीडीए कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्यात आले आहे. Solapur शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 31 जुलै 2025 रोजी त्याच्याविरुद्ध एमपीडीए अधिनियम 1981 चे कलम 3 अंतर्गत स्थानबद्धतेचे आदेश जारी केले. त्यानुसार त्याला येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. सिद्धनाथ बंडगर हा गेल्या काही वर्षापासून चाकू, गुप्ती, लोखंडी रॉड यासारख्या घातक शस्त्रांचा वापर करून दुखापत, घरफोडी, मोटरसायकल चोरी, जबरी चोरी, बेकायदेशीर जमाव, दगडफेक आणि धमकावणे असे गंभीर गुन्हे करत होता. त्याच्या विरुद्ध Solapur शहरात एकूण 10 गुन्हे दाखल आहेत. त्याच्या गुन्हेगारी कृत्यांमुळे शहरातील नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली असून सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा पोहोचली आहे. नागरिक त्याच्या विरुद्ध उघडपणे तक्रार करण्यास घाबरतात. यापूर्वी 2023 मध्ये फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 चे कलम 109 आणि 2025 मध्ये महाराष्ट्र न्यायसंस्था सुधारणा संहिता 2023 चे कलम 129 अ व ग अंतर्गत प्रतिबंधात्मक कारवाया करण्यात आल्या होत्या. तरीही त्याच्या वर्तनात सुधारणा न झाल्याने आणि गुन्हेगारी कृत्ये सुरू राहिल्याने ही कठोर कारवाई करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने आणि प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, जोडभाईपेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, तसेच एमपीडीए पथकातील police head constable Vinayak Sangamwar, Sudeep Shinde, Akshay Jadhav आणि विशाल नवले यांनी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.